Audio Jungle.
मी विजय बंडू दीक्षित, मुक्काम पोस्ट धरणगुत्ती, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. सध्या राहणार येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. येणकी येथे आमची वडिलोपार्जित जमीन होती. त्या जमिनी शासनाने 1974 साली उजनी धरणग्रस्तच्या नावाखाली संपादित केलेली आहे. फक्त कागदोपत्री संपादित केलेली आहे. त्याचा मूळ मालक म्हणून आम्ही आजपर्यंत कब्जे वहिवाट करत आहे. गेली 40 वर्ष झाले, आजपर्यंत आम्ही कब्जा आमचाच आहे आणि आम्ही ती वहिवाटत आहोत. आणि आम्हाला पुनर्वसन खात्याने काय केलेलं आहे, अल्पभूधारक केले. पुनर्वसन खात्याने आता सध्या एवढ्या 40 वर्षात एकही कुठलाही धरणग्रस्त शिल्लक नसताना बोगस धरणग्रस्तांना वाटप चालू केलेलं आहे. त्या संदर्भात आमची केस कोर्टामध्ये चालू आहे. दिवाणी न्यायालय सोलापूर येथे दावा नंबर 530/2021चा दावा प्रलंबित आहे. असे असताना पुनर्वसन खात्याने जमिनी वाटप करत आहेत आणि जमिनी वाटप करत असताना त्या धरणग्रस्तांची जमीन, बोगस धरणग्रस्तांची जमीन काही एजंट मिळून संगनमताने हे काम करत आहेत. आणि त्या एजंट लोकांनी हे माहिती असताना जमिनीवर दावा चालू आहे, प्रलंबित आहे, हे माहिती असताना जमिनी खरेदी केलेल्या आहेत. आणि खरेदी केले असताना आम्ही त्याचाही चॅलेंज दिलं होतं प्रांताकडे, तहसीलदार यांच्याकडे चॅलेंज दिलेलं असताना त्या चॅलेंजला स्टे होता. स्टे उठल्यानंतर आम्ही त्याचं परत अपील केलेली आहे अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे. तसेच पुनर्वसन ऑफिसला सुद्धा आम्ही चौकशीसाठी अर्ज दिलेले आहेत आणि त्याची चौकशी चालू आहे. त्यांना समन्स गेलेले आहेत. समन्स गेलेले असताना सुद्धा त्यावर उतार्यावर हस्तांतरण बंदी शेरा असं पुनर्वसन खात्याने दिलेला आहे. असं असताना सुद्धा कुठल्याही कोर्टाचा आदेश किंवा कब्जे घेण्याचा आदेश प्रांतांचा, कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांचा किंवा कोर्टाचा आदेश नसताना त्या आमच्या कोर्टाच्या चॅलेंजला यांनी कुठलेही उत्तर न देता किंवा कोर्टात हजर न राहता सरळ सरळ 25 ते 30 गुंडांना घेऊन येऊन, गाव गुंडे घेऊन येऊन, शस्त्रे वगैरे घेऊन येऊन आमच्या घरातील महिलांना दाब देत विनयभंगाचा प्रकार केलेला आहे. शनिवारी दिनांक 4/1/2025, दिनांक 4/1/2025 रोजी हा प्रकार दुपारी 1 ते 2च्या दरम्यान घडलेला आहे. त्यावेळी आमच्या भावाचा फोन आलेला आहे मला. आम्ही बाहेर गावी कामाला गेले असताना आम्हाला फोन आला. त्यावेळी आम्ही तडक जाग्यावरती निघून आलो. जाग्यावर निघून आले असता बघ पाहतो तर एक 25-30 लोक येऊन आमच्या भावांना, आमच्या चुलत्यांना दमदाटी करून कब्जा घेण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही त्यांना विरोध केला असता त्यांनी काय केलं, माझ्याच शर्टामध्ये 25-30 जणांनी पकडून सुरीसारखे हत्यार काहीतरी होतं, ते हत्यार शर्टामध्ये ठेवलं आणि त्याचा व्हिडिओ केला की मीच हत्यार आणले आणि मीच त्यांच्यावर हल्ला केलाय, असं त्यांनी व्हिडिओ तयार केला. आणि आम्ही पण व्हिडिओ केलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये त्यांनीच हत्यार उगारलेलं किंवा घेऊन फिरलेले दिसलेले आहेत. आणि मला लगेच त्यांनी पोलीस स्टेशनला मी जर हत्यार आणलं असेल तर पोलिसांना बोलवा असं म्हणत होतो. असं म्हणताना त्यांनी मलाच गाडीत उचलून किडनॅप करून DY 13 या कॅनलवरती बेदम मारहाण केली, गाडीमध्ये जीवे मारण्याची धमकी दिली, पिस्तूलचे धाक दाखवला, म्हणजे पिस्तूलने गोळ्या घालीन किंवा ती सुरी परत गाडीत घेऊन ती सुरीनं नरड्याला लावून तुला तुझं आताच इकडे धड एकीकडे मुडकं एकीकडे करतो असं धमक्या दिल्या. आणि मग आमचे भाऊ त्यांनी माझ्या त्या गाडीचा पाठलाग करत असताना फॉर्च्युनर गाडी MH 42 Z 0100, तसेच ग्रे कलरची टाटा पंच आणि विना नंबर प्लेटच्या 4 मोटरसायकली होत्या. हे मोटरसायकलवरून येणारे विना नंबर प्लेटच्या गाड्या घेऊन येणे म्हणजे हे एक कुख्यात गुन्हेगारी पार्श्वभूमीची लोक आलेत असं सिद्ध होतं येते. आणि यांनी सोलापूरकडे किडनॅप करून घेऊन जात असताना मला अपहरण करून त्यांच्या गाडीच्या मागे आमचे भाऊ गाडी घेऊन आल्यानंतर कामती पोलीस स्टेशनमध्ये गेलेले पाहून त्यांनी गाडी परत वळवून कामती पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेली. आणि त्यात सरळ सरळ त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये ते दिसलेलं आहे की त्यांनीच मला गाडीतून खाली उतरून घेऊन गेलेलं आहे, मारलेलं, माझं रक्तबंबाळ झालेलं शरीर, डोळ्याला सुद्धा मारलेलं आहे, मेंदूला मार लागलेला आहे. मी मग तिथं पोलिसांना कंप्लेंट देत असताना पोलिसांनी मला सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे पाठवले उपचार घेण्यासाठी. मग येथे मी उपचार घेत असताना CT scanning, MRI, X-ray सगळे केले आहेत, परंतु माझे तिथे 2 चुलत भाऊ, चुलती, वहिनी यांना विनाकारण तिथं थांबवून घेतलंय. यांचा काही गुन्हा नसताना फक्त व्हिडिओमध्ये दिसलेत आणि तुमच्यावरही 307चा गुन्हा होतो. कारण त्यांनी काय केलेलं आहे, गाडीमधून पोलीस स्टेशनला नेत असताना मला त्यातील एका एजंटाने, ज्याचं शेत जमिनीवर नाव आलेलं आहे, शेत जमिनीवर, त्याने हातावर स्वतःच कटरने वार करून घेतलेला आहे. स्वतःच्या हाताने कटरने वार करून घेऊन आमच्यावरच गुन्हा नोंद करायचा असं प्लॅन करून तिथे पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि पोलिसांनी आमच्याच भावांना दमदाटी देऊन तुमच्यावर 307 गुन्हा कलम दाखल होते, हाफ मर्डरची केस नोंद होत्या, शस्त्र बाळगल्याचं जामीन मिळत नाही, तुमच्या सगळ्या घरातले सगळ्यांना अडकताय तुम्ही, असं सगळ्यांना दमदाटी देऊन विनाकारण 3 वाजेपर्यंत रात्रीचं थंडीत तिथं थांबवून घेतलेत.